मित्रांनो, धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी अभिनव समाज फाउंडेशनकरिता आता नवी मुंबई येथे भूखंड मिळणार आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाद्वारे धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी निश्चितच गती मिळणार आहे. हा निश्चितच अत्यंत चांगला निर्णय हा शासनाकडून घेण्यात आलेला आहे. त्याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच उजव्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी व्हाट्सअप ग्रुप देखील तुम्ही जॉईन करून घ्या. चला तर मग जास्त न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मित्रांनो मित्रांनो धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी नवी मुंबई खारघर येथील भूखंड वाटप करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, सविस्तर चर्चा करूयात या शासन निर्णयाची. मित्रांनो, या ठिकाणी बघा, नवी मुंबई जमीन विनियोग सुधारणा नियमावली दोन हजार आठमध्ये सामाजिक सुविधा प्रयोजनांतर्गत विशिष्ट समाजाच्या समूहाकरता त्यांच्या विविध प्रादेशिक व सांस्कृतिक कार्यासाठी सामाजिक भवनासाठी जाहिरातद्वारे विविध इच्छुक संस्थांकडून अर्ज मागून निश्चित केलेल्या दराने भाडेपट्ट्याची रक्कम आकारून भूखंडाचे वाटप करण्याची तरतूद आहे. सामाजिक सुविधा प्रयोजनाचं भूखंड वाटप करताना सिडको महामंडळाच्या प्रचलित धोरणानुसार विहित मर्यादेत भूखंडाचे वाटप करण्यात येते. धनगर समाजासाठी अभिनव समाज फाउंडेशन ही संस्था शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात काम करीत असून या संस्थेमार्फत विविध शैक्षणिक व सामाजिक कार्यक्रम राबविण्यात येतात. सदर संस्थेने धनगर समाजातील उपेक्षित वंचित घटकाला न्याय देण्यासाठी नवी मुंबई येथील वाशी, खारघर, नेरूळ, उलवे या नोडमध्ये शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी भूखंड मिळण्याबाबत विनंती केली होती. त्याच अनुषंगाने बघा, धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी नवी मुंबई येथील भूखंड वाटपा वाटप करण्याबाबतचा प्रस्ताव हा दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात आला होता. मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयानुसार धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी नवी मुंबई येथे भूखंड वाटप करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. त्याबाबत मित्रांनो हा शासन निर्णय आहे. यामध्ये बघा, नवी मुंबई खारघर नोड येथील सेक्टर पाचमधील भूखंड क्रमांक शेहेचाळीस बी सुमारे एकूण चार हजार चौरस मीटर हा भूखंड धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी सिडकोच्या प्रचलित धोरणानुसार निश्चित केलेले भाडेपट्टा अधिमूल्य लीज प्रीमियम आकारून जाहिरातीने वाटप करण्याच्या प्रचलित पद्धतीस अपवाद करून इतर मागास बहुजन कल्याण विभागास भाडेपट्ट्याने थेट वाटप करण्यास नवी मुंबई जमीन विनियोग सुधारणी सुधारित नियमावली दोन हजार आठमधील विनिमय पंचवीसनुसार मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा, इतर मागास बहुजन कल्याण विभागाने धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संस्थेची निवड करून भूखंड वाटप करण्याचे धोरण निश्चित करायचं आहे. मंत्रिमंडळाची मान्यता व इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे धोरण लक्षात घेऊन धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संस्थेस सदरचा भूखंड योग्य रक्कम आकारून पोट भाडेपट्ट्याद्वारे हस्तांतरित करण्यात यावा. उपरोक्त भूखंडासाठी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने अर्थसंकल्पीय तरतुदीतून भाडेपट्टा रक्कम सिडकोकडे जमा करावी. सध्या यासाठी स्वतंत्र योजना लेखाशीर्ष उपलब्ध नसल्यास विभागास भूखंड वाटप करण्यासाठी पात्र ठरवलेल्या संस्थेस भाडेपट्टा रक्कम भरण्यास प्राधिकृत करता येईल. मग मित्रांनो, सिडको महामंडळाने भाडेपट्टा शुल्क भरणा झाल्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण विभागासोबत भाडेपट्टा करारनामा करावा. सदर करारनाम्यातील विहित अटी व शर्ती इतर मागास बहुजन कल्याण विभाग व वाटप झालेल्या संस्थेस बंध बंधनकारक राहतील. प्रचलित धोरणानुसार सदर भूखंडासाठी अनुज्ञेय चटई क्षेत्र निर्देशांक हा रा लागू राहणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. हा निर्णय धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक प्रयोजनासाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. धन्यवाद.